मित्रांनो नमस्कार. माझी लाडकी बहीण योजनेची KYC करताना OTP संदर्भात बऱ्याच अडचणी येत आहे. तर लाडकी बहीण योजनेची KYC कधी आणि कशी करायची ते या व्हिडिओमध्ये आपण बघूया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईल, लॅपटॉप किंवा कम्प्युटरवर गुगल ब्राउझर ओपन करून त्यामध्ये ladkibahin.maharashtra.gov.in type करून घ्या. त्यानंतर KYC येथे करावे असे टॅब ओपन होईल, त्या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. त्यामध्ये लाभार्थी आधार क्रमांक म्हणजेच लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक आपल्याला येथे टाईप करून घ्यायचा आहे. लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक बरोबर आहे की नाही खात्री करून घ्या. त्यानंतर कॅप्चा कोड टाईप करा, 6 अंकी. कॅप्चा कोड टाईप झाल्यानंतर मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करा आणि OTP पाठवा. सर्व्हर डाऊन असल्यामुळे OTP येण्यास आपल्याला कमीत कमी 5 ते 10 मिनटं वेट करावे लागेल. OTP प्राप्त झाल्यानंतर जो आधारला मोबाईल लिंक आहे त्यावर OTP आल्यानंतर आपल्याला येथे 6 अंकी OTP type करायचा आहे. तो येथे टाईप करूया. तो OTP टाकल्यानंतर सबमिट करा या पर्यायावर क्लिक करा. सबमिट करा. सबमिट झाल्यानंतर आपल्याला नवीन विंडो ओपन होईल. त्यामध्ये वडिलाचा पतीचा आधार क्रमांक म्हणजेच लग्न झाले असेल तर पतीचा आधार क्रमांक आणि नसेल तर वडिलांचा आधार क्रमांक येथे टाकायचा आहे. आता माझ्याकडे जे आधार आहे त्यांचे लग्न झाले असल्यामुळे मी पतीचा आधार क्रमांक येथे टाकतो. तो टाकल्यानंतर एकदा व्हेरीफाय करून घ्या बरोबर आहे की नाही आणि नंतर कॅप्चा कोड टाईप करा. कॅप्चा कोड टाईप झाल्यानंतर मी सहमत आहे या पर्यायाला क्लिक करा आणि OTP पाठवा. एरर असल्यामुळे पुन्हा एकदा OTP टाकून OTP पाठवा. OTP send झाल्यानंतर जो आधारला लिंक मोबाईल आहे त्यावर OTP येईल. OTP प्राप्त झाल्यावर पुन्हा आपल्याला येथे OTP टाकून घ्यायचा आहे 6 अंकी. OTP आपला सक्सेस झाल्यानंतर सबमिट करा या पर्यायावरती क्लिक करा. सबमिट झाल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन विंडो येईल, ज्यामध्ये पतीचे नाव जे आहे, पती किंवा वडील त्यांचे नाव व्हेरीफाय करा आणि नंतर जातीचा प्रवर्ग निवडा आणि ऑप्शन 1मध्ये होय आणि ऑप्शन 2मध्ये होय आणि टिक करून सबमिट करा. अशा प्रकारे आपली जी KYC आहे ती यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. आणि जर तुम्हाला अशा प्रकारे KYC करायची असेल तर रात्री 12 ते सकाळी 6पर्यंत करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमची नक्कीच यशस्वी होईल. धन्यवाद.